रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वावेतर्फे नातू ढेबेवाडी येथील प्रदीप प्रकाश ढेबे वय वर्ष एकवीस या तरुणाचा तळे ग्रामीण रुग्णालयाच्या आसपास अपघाती निधन झालं. त्यानंतर त्याला ताबडतोब कळंबणी या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तो मृत्यू मात्र तो मृत झाल्याचं घोषित केलं. त्यानंतर त्याचं शवविच्छेदन झाल्यानंतर घरी येऊन येण्यासाठी रुग्णवाहिका करण्यात आली. मात्र ही रुग्णवाहिका किंजळेतर्फे नातू कळकरायवाडीकर या ठिकाणी येऊन थांबली. यानंतर पुढील मार्ग खराब असल्यानं पायी जाण्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नव्हता. आमदार योगेश दादा कदम यांच्या माध्यमातून या रस्त्याला निधी मंजूर झालाय. मात्र मागील दोन वर्षांपासून या रस्त्यासाठी निधी मंजूर असूनही कामं होत नाहीये. ग्रामस्थांना विचारणा केली असता त्यांनी सक ग्रामस्थांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की जमीन मालकांनी विरोध केल्यामुळे हे काम रखडलंय. त्यांच्या अडवणुकीमुळे एखादं संकट आलं की त्यासाठी खूप अडचणी होत आहेत. मागील आठ दिवसांपासून आमच्याच वाडीतील एका महिलेला सर्पदंश झाल्यामुळे त्यांनाही उचलून या ठिकाणी आणावं लागलं. त्यानंतर खूप कमी कालावधीमध्ये कळंबणी रुग्णालय येथे उपचारासाठी घेऊन गेलो असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. म्हणून वावेतर्फे नातू ते ढेबेवाडी हा रस्ता लवकर झाला तर कळंबणी येथील रुग्णालयात पोहोचायला सोयीस्कर ठरेल असं ग्रामस्थ म्हणतायत. तेव्हा प्रशासनानं किंजळेतर्फे नातू कळकरायकडवाडी ते धनगरवाडी तसेच वावे ते तेव्हा प्रशासनानं किंजळेतर्फे नातू कळकरायवाडी ते धनगरवाडी तसेच वावेतर्फे नातू गायकरवाडी ते ढेबेवाडी हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण करून धनगर समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार. अ, कालची एक अपघाताची बातमी वाचली, ज्याच्यामध्ये आमचा अ, प्रदीप प्रकाश ढेबे हा अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. एकवीस वर्षाचा तरुण होता आणि तो आपल्यामधून निघून गेला. मृत्यूनंतरही त्याच्या यातना त्यापासून काय त्याला सुटू देत नव्हत्या. मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह ज्यावेळेला घरी न्यायचा विचार केला किंवा घरी न्यायला त्यांनी सुरुवात केली, त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पाहिला की त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता आहे तो या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील झाला नाही. आज त्याचा मृतदेह जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर चालत नातेवाईकांना घेऊन जावा लागला. ही परिस्थिती आमच्या या मतदारसंघाची आहे. सुदैवाने या ठिकाणी या तालुक्याचे जे तालुका जे नवनिर्वाचित आमदार आहेत, मंत्री आहेत, योगेश दादा कदम, योगेशजी कदम यांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याचं मला समजतंय. ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु काहींनी समाजकंटकांनी हा रस्ता अडवलेला या ठिकाणीची माहिती मिळते. खरं तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा वावे ढेबेवाडी धनगरवाडीचा रस्ता आणि केंद्रीय तर्फे नातू करकरायवाडीचा रस्ता ताबडतोब या ठिकाणी सुरू करावा. ज्या ठिकाणी कोणी हा रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याचा ताबा प्रशासन सिंगल हँडेड एक हाती घेऊ शकतं, हा कायदा आहे. आणि प्रशासन जर ह्याच्या जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मात्र गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बसू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्वरित या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी ही विनंती माझी प्रशासनाला आहे. धन्यवाद.